संपूर्ण महाराष्ट्रात पाणीदार जिल्हा अशी कोल्हापूर जिल्ह्याची ओळख आहे पण याच जिल्ह्यात पाण्यासाठी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे होय आश्चर्य वाटून घेऊ नका पण ही बाब खरीच आहे धामणी खोऱ्यातील जवळपास तीस हजार मतदारांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय पाहूयात कोल्हापूर जिल्ह्यातला हा एक स्पेशल रिपोर्ट लोकसभेच्या रणधुमाळीत पाणी प्रश्न पेटला तीस हजार मतदारांचा मतदानावर बहिष्कार कोल्हापुरात साठ ग्रामपंचायतींचा सा ठराव राजकीय नेत्यांना गावात प्रवेश बंदी राजर्षी शाहू महाराजांच्या कृपेनं सुजलाम सुफलाम झालेलं कोल्हापूर राज्यात कुठे जरी दुष्काळ पडला तरी कोल्हापूर जिल्ह्यात मात्र मुबलक पाणी असतं मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील धामणी मध्यम प्रकल्प गेल्या अठरा रखडला रखडलाय एकोणीसशे शहाण्णव साली मंजुरी मिळालेल्या या प्रकल्पाच्या कामाला दोन हजार साली सुरुवात झाली खरी मात्र त्यानंतर आजपर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही दोन वर्ष कामाला सुरुवात झाली आणि नंतर काम बंद पडलं परिणामी गगनबावडा पन्हाळा आणि राधानगरी तालुक्यातील साठहून अधिक गावं आजही तहानलेली आहेत आणि त्यामुळेच इथल्या गावकऱ्यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घातलाय विशेष म्हणजे सगळ्या ग्रामपंचायतींनी तसा ठराव केलाय वर्षी हा प्रकल्प रखडलेला आहे गगनबावडा राधानगरी आणि पन्हाळा या तीन तालुक्यातील धामणी लाभ क्षेत्रातल्या लोकांनी बहिष्काराचा निर्णय ठाम घेतलेला आहे धरणाऱ्याचं जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार मागं नाही तिन्ही तालुक्याचा लोकसभा लोक मतदारसंघ एक येतोय विधानसभेला दोन मतदारसंघ येतात लोकसभेला ती एक तिन्ही तालुक्याचा एक मतदारसंघ येतोय ह्यासाठी आम्ही तिन्ही तालुक्यातील लोक एकत्र एक येऊन आम्ही बहिष्कारचा निर्णय घेतला ज्यावेळी धामणी मध्यम प्रकल्प मंजूर करण्यात आला त्यावेळेला त्याची किंमत होती एकशे वीस कोटी रुपये आणि आताची किंमत झाली आहे तब्बल सातशे ब्याऐंशी कोटी रुपये विशेष म्हणजे धामणी मध्य प्रकल्पाबाबतच जे पुनर्वसन होतं तेही पूर्ण झालंय तरीही लोकप्रतिनिधी त्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळेच धामणी मध्यम प्रकल्प भागातल्या तब्बल साठ गावांनी आणि त्या गावांमधल्या तीस हजार मतदारांनी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय सगळ्यांनी सगळ्यांनी त्याच्यात बहिष्कार जरी जीव गेला तरी मतदानवर बहिष्कार म्हणजे बहिष्कार कोण आमदार सांगू दे खासदार सांगू दे आमचा एखादा नेता येऊन सांगू दे आम्ही त्याच्या पायापुढे मंत्री येऊन सांगू दे आम्ही त्याच्या पायापडून सांगणार आहे तू एवढा आमच्या भागात येऊन आणि जर आलास तर मग काय ते आम्ही आता मेलेलोच आहे मग काय असेल ती त्याला बी बघायचं मग त्याला पर्याय नाही या धावणी मध्ये पन्नास ते साठ वाड्या वस्त्यावरील लोकांनी एकच निर्णय घेतला की प्रत्येक येणाऱ्या इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक मतदानावर बहिष्कार टाकायचा आणि जोपर्यंत आमचं हे पाणी प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही कुठलेही मतदान करणार नाही येणाऱ्या आता लोकसभेला बहिष्कार टाकला विधानसभेला टाकणार पंचायत समिती जिल्हा परिषद ग्रामपंचायत सुद्धा आम्ही मतदान करणार नाही इथून पुढे लोकशाही मार्गाने आम्ही शांतीतेत काम करणार आहे येत्या तेवीस तारखेला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे मात्र या दिवशी सगळी मतदान केंद्र ऊस पडतील असा इथल्या शेतकऱ्यांचा दावा आहे तसंच कुठल्याही राजकीय पक्षाला आणि नेत्याला गावात प्रवेश न देण्याचाही या जिल्हाधिकारी यांच्यापासून पंतप्रधानांनी निवेदनं पाठवण्यात आली होती मात्र त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही आणि म्हणूनच धामणी मध्यम अंतर्गत येणाऱ्या भासुरलीसह तब्बल साठ गावांनी आता मतदानावर बहिष्कार घातला आमच्या इथं मोटरसायकल आलेत गोरुघर हिंडून गेलेत घरातून कोण बाहेर पडलं नाही कोण घरातून बाहेर पडलं नाही आमच्या बहिष्कार म्हणलीत आणि भीती घातली ना पांढरीचं घरातून घातलंय उद्या जर पांढर कुपली तर पाणी बी नाही जीव गेला म्हणजे आणि काय करायचं हे माणसं आमच्याकडे देवा धर्मालाय भीत्या त्याच्यामुळं कोण आमदाराकडे गेले नाही खासदाराकडे कोण गेले खासदार आमदार हिंडला तरी सुद्धा कोण गेलं नाही नाही त्यांची ते आपली गप्प नाही गेली मग काय करतील आमच्या घराला आलीच नाही ना तर मग काय आम्ही काय मग बडगाच करणार होतो पन्हाळा राधानगरी गगनबावडा हे तिन्ही तालुक्यात सधन समजले जातात मात्र धामणी मध्यम प्रकल्प रखडल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालंय लोकशाही देशात लोकांच्या मूलभूत प्रश्नांकडेच डोळे झाक होत असल्यानं या शेतकऱ्यांनी लोकशाही प्रक्रियेत सहभागी होणं टाळण्याचा निर्णय घेतला त्यामुळे आता तरी मायबाप सरकार या तीस हजार मतदारांकडे लक्ष देणार का हाच खरा प्रश्न आहे विजय केसरकर टीव्ही नाईन मराठी कोल्हापूर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9 नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टी व्ही नाईन मराठी डॉट कॉम